Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Jejuri येथील सामाजिक कार्यकर्ते श्री सुभाष रामचंद्र दरेकर, संस्थापक अध्यक्ष, जयमल्हार ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित, जेजुरी यांना कैलासवासी दिनकरराव सावंत स्मृती प्रतिष्ठानचा राज्यस्तरीय जनसेवा पुरस्कार जेजुरी येथील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर नितीन केंजळे यांच्या शुभहस्ते देण्यात आला. यावेळी उपस्थितीमध्ये जेजुरी नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा सौ साधनाताई दरेकर, जय मल्हार ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे सचिव श्री बाळासाहेब दरेकर उपस्थित होते. श्री सुभाष रामचंद्र दरेकर यांनी सामाजिक कार्य पुढीलप्रमाणे: कऱ्हा नदी मल्हार सागर निर्माल्य स्वच्छता मोहीम, रेल्वे स्टेशन परिसरात 200 झाडे लावून आजपर्यंत त्यांचं संगोपन केलं. कोविड काळात जेजुरी येथील गरीब गरजू लोकांना अन्नधान्य, मास्क, मेडिकल किट वाटप केले. कोल्हापूर येथील भिलवडी येथे पूरग्रस्त भागामध्ये अन्नधान्य वाटप केले. शांताई प्रतिष्ठानच्या वतीनं मोफत आरोग्य शिबिर आयोजित केले. जेजुरी येथील ग्रामदैवत जाणाई पालखी सोहळा, जेजुरी ते निवकणे या पायीवारीमध्ये मोफत आरोग्य तपासणी आणि औषध वाटप केले जाते. श्री संत ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळ्यामध्ये मोफत अन्नदान आणि आरोग्य शिबिर राबवले जाते, असे राज्यस्तरीय पुरस्कार समितीचे अध्यक्ष, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त जिजामाता कॉलेजचे प्राचार्य श्री नंदकुमार सागर, राज्यस्तरीय पुरस्कार समितीचे उपाध्यक्ष आणि मार्तंड देवस्थानचे माजी विश्वस्त, जेजुरी शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष प्राचार्य श्री नितीन राऊत आणि कैलासवासी दिनकरराव सावंत प्रतिष्ठानचे अध्यक्ष पत्रकार श्री संजय सावंत यांनी सांगितले. या कार्यक्रमास जय मल्हार पतसंस्थेचे संचालक श्री राजेंद्र माने आणि श्री गोविंद उबाळे, कडेपठार पतसंस्थेचे संचालक श्री बंडोपंत हरपळे आणि जय मल्हार पतसंस्थेचे ॲडव्होकेट सोनाली यादव, पल्लवी सावंत, ज्ञानेश खोमणे, महेश भुजबळ, केतक दरेकर, संदीप कुतवळ, स्नेहा वेदपाठक, अक्षदा शिनगारे, अनुप माने तसेच शांताई हॉस्पिटलचे डॉक्टर प्रशांत दरेकर आणि डॉक्टर प्रियंका दरेकर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार कैलासवासी दिनकरराव सावंत प्रतिष्ठानचे सचिव, पुणे जिल्हा शिक्षक संघटनेचे अध्यक्ष पत्रकार प्राध्यापक श्री प्रल्हाद गिरमे यांनी मानले.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.